नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या भरतीविषयी माहिती घेणार आहोत. विशेषतः जे बँकिंग क्षेत्रात आपलं करिअर घडवू इच्छितात त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी आहे. बँक ऑफ इंडियाने 2026 वर्षासाठी क्रेडिट ऑफिसर या पदांकरिता भरती जाहीर केली आहे. चला तर मग याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया.
हो, अगदी बरोबर. ही संधी किती मोठी आहे हे या आकड्यावरूनच आपल्या लक्षात येईल. बँक ऑफ इंडियाने क्रेडिट ऑफिसर या पदासाठी तब्बल 514 जागांची घोषणा केली आहे. त्यामुळे स्पर्धा मोठी असली तरी संधी ही तितकीच मोठी आहे.
आजच्या या माहिती सत्रात आपण टप्प्याटप्प्याने सर्व गोष्टी समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी या भरतीची ओळख करून घेऊ, त्यानंतर पदांची सविस्तर माहिती, मग पगार आणि पात्रता काय आहे ते पाहू, अर्ज कसा करायचा आणि निवड प्रक्रिया कशी असेल हे समजून घेऊ आणि शेवटी महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा पाहू.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. आपल्याला माहीतच आहे की बँक ऑफ इंडिया ही भारतातली एक नामांकित सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे आणि ही जी भरती आहे ती बँकेच्या जनरल बँकिंग ऑफिसर म्हणजेच GBO प्रवाहाअंतर्गत क्रेडिट ऑफिसरची पदे भरण्यासाठी आयोजित करण्यात आली आहे.
ही काही अधिकृत माहिती आहे जी आपल्याला लक्षात ठेवायला हवी. ही भरती बँक ऑफ इंडिया, मुंबई यांच्यामार्फत होत आहे. याचा प्रकल्प क्रमांक आहे 2025-26-01. जाहिरात 1 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झाली आहे आणि पद आहे क्रेडिट ऑफिसर, जे जनरल बँकिंग ऑफिसर या स्ट्रीममध्ये येत.
आता पुढच्या आणि महत्त्वाच्या भागाकडे जाऊया. या 514 पदांचं वर्गीकरण नक्की कसं केलं आहे ते आपण पाहू. मित्रांनो, लक्ष द्या, ही सर्व पदं एकाच स्तरावरची नाहीत, तर ती वेगवेगळ्या व्यवस्थापन स्तरांवर विभागलेली आहेत.
इथे आपण पाहू शकता की एकूण 514 पदांपैकी सर्वात जास्त म्हणजे 418 जागा या मिडल मॅनेजमेंट ग्रेड स्केल 2 म्हणजेच MMGS 2साठी आहेत. त्यानंतर 60 जागा या MMGS 3साठी आणि 36 जागा या सिनियर मॅनेजमेंट ग्रेड स्केल 4साठी आहेत. म्हणजेच सुरुवातीच्या स्तरावर संधी सर्वात जास्त आहे.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. या पदासाठी निवड झाल्यावर नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारतात कुठेही असू शकतं. याचा अर्थ आपली नियुक्ती बँकेच्या कोणत्याही शाखेत होऊ शकते. त्यामुळे यासाठी आपण तयार असलं पाहिजे.
आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पगार आणि पात्रता. कोणताही अर्ज भरण्यापूर्वी आपण त्या पदासाठी पात्र आहोत की नाही आणि आपल्याला पगार किती मिळेल हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं असतं.
इथे प्रत्येक स्केलसाठीची वेतन श्रेणी दिली आहे. MMGS 2साठी मासिक मूळ पगार 64,820 रुपयांपासून सुरू होतो. MMGS 3साठी 85,920 रुपये आणि SMGS 4साठी तो 1,02,300 रुपयांपासून सुरू होतो. आणि हो, लक्षात ठेवा, हा फक्त मूळ पगार आहे. यावर महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर भत्ते वेगळे मिळतात, ज्यामुळे एकूण पगार खूप आकर्षक होतो.
पगार तर खूपच चांगला आहे, पण मग साहजिकच प्रश्न पडतो की या पदांसाठी शैक्षणिक पात्रता काय लागते? चला, आता ते सविस्तरपणे पाहूया.
हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. MMGS-II आणि 3 या पदांसाठी कोणत्याही शाखेतील पदवी किमान 60% गुणांसह आवश्यक आहे. राखीव प्रवर्गासाठी 55% गुण लागतील. पण फक्त पदवी असून चालणार नाही. त्यासोबतच CA, CFA किंवा CMA यांसारखी व्यावसायिक पात्रता किंवा बँकिंग आणि फायनान्समध्ये 2 वर्षांचा पूर्ण वेळ MBA असणं बंधनकारक आहे. आणि हो, यासोबत कामाचा अनुभवही आवश्यक आहे. आता जे वरिष्ठ पद आहे, म्हणजे SMGS-IV, त्यासाठी पात्रता थोडी अधिक आहे. इथे पदवी आणि व्यावसायिक पदवी तर हवीच, पण त्यासोबत Indian Institute of Banking and Finance म्हणजेच IIBFचं क्रेडिट किंवा संबंधित क्षेत्रातील प्रमाणपत्र असणंही अनिवार्य आहे. आणि साहजिकच या पदासाठी कामाचा अनुभवही जास्त लागेल. आता वयोमर्यादेकडे वळूया. MMGS-II साठी वय 25 ते 35 वर्षांच्या दरम्यान असावं, MMGS-III साठी 28 ते 38 वर्षे आणि SMGS-IV साठी 30 ते 40 वर्षे. नेहमीप्रमाणे शासकीय नियमांनुसार राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयात सवलत लागू असेल.
बरं, आता आपण पात्र आहोत की नाही हे तपासल्यानंतर पुढचा महत्त्वाचा टप्पा येतो, तो म्हणजे अर्ज करण्याचा आणि निवड प्रक्रियेचा. ही प्रक्रिया व्यवस्थित समजून घेणं खूप गरजेचं आहे.
या तारखा आपल्या कॅलेंडरमध्ये लगेच नोंदवून ठेवा. अर्ज करण्याची प्रक्रिया 20 डिसेंबर 2025 पासून सुरू होईल आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 5 जानेवारी 2026. इथे चूक करू नका. शेवटच्या दिवसाची वाट न पाहता वेळेत अर्ज भरा. अर्ज शुल्काबद्दल बोलायचं झालं तर SC, ST आणि दिव्यांग उमेदवारांसाठी ते ₹175 आहे, तर सर्वसामान्य, OBC आणि इतर उमेदवारांसाठी ते ₹850 आहे. आणि लक्षात ठेवा, अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारला जाईल. निवड प्रक्रिया तशी सरळ आहे आणि ती दोन मुख्य टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. पहिला टप्पा असेल ऑनलाईन परीक्षेचा आणि दुसरा टप्पा असेल वैयक्तिक मुलाखतीचा. आपली अंतिम निवड या दोन्हीमधील कामगिरीच्या आधारावर केली जाईल. काही पदांसाठी फक्त मुलाखती घेतली जाऊ शकते, याचा उल्लेख जाहिरातीत असेल.
चला तर मग आपण आत्तापर्यंत पाहिलेल्या सर्व माहितीतील महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा पाहूया, जेणेकरून ते आपल्या पक्के लक्षात राहतील.
हे मुद्दे विसरू नका. एकूण जागा आहेत 514. पद आहे क्रेडिट ऑफिसर. मुख्य पात्रता आहे पदवी आणि त्यासोबत MBA किंवा CA सारखी व्यावसायिक पात्रता. अर्ज सुरू होत आहेत 20 डिसेंबर 2025 पासून आणि शेवटची तारीख आहे 5 जानेवारी 2026. अर्ज फक्त ऑनलाईन करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. अर्ज भरण्याची घाई करण्यापूर्वी बँकेने दिलेली अधिकृत जाहिरात म्हणजे नोटिफिकेशन PDF शांतपणे आणि काळजीपूर्वक वाचा, कारण अपूर्ण किंवा चुकीची माहिती असलेला अर्ज नाकारला जाऊ शकतो.
या भरतीसाठी लागणारी अधिकृत जाहिरात आणि अर्ज करण्याची ऑनलाईन लिंक दोन्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. तिथे जाऊन आपण सर्व माहिती पुन्हा तपासू शकता आणि अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. या सुवर्ण संधीचा नक्की फायदा घ्या. सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.